अंबड परिसरातील दुचाकीवरून जाणाऱ्या एका बावीस वर्ष युवकाचा पाठलाग करून धारदार कोयत्याने वार करून त्याचा खून करण्यात आला असून मयत युवकाचे नाव प्रशांत भदाणे. लक्ष्मीनगर स्वामीनगरच्या रस्त्यावर रात्री पावणे अकरा वाजता हा प्रकार घडला. वाहनाला कट लागल्याच्या कारणावरून संशयित विकी प्रसाद सुफियान या दोघांनी पाठलाग करत खून केल्याचे समोर आले. पोलिसांनी दोघांनाही ताब्यात घेतले. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की रात्री पावणे अकराच्या सुमारास एम एच पंधरा के ए बावन्न शून्य तीन या क्रमांकाच्या दुचाकीने भदाणे जात असताना दुसऱ्या दुचाकीला त्याचा कट लागला. याचा राग आल्याने संशयितांनी त्याचा पाठलाग केला. स्वामीनगर रोडवर पावसाने दुचाकीचा वेग कमी झाल्याने पाठीमागून आलेल्या संशयितांनी डोक्यात कोयत्याचा वार केला. युवक दुचाकीसह खाली कोसळला. अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री सव्वा दहाच्या सुमारास स्वामीनगर समाज मंदिराजवळ प्रशांत सुभाष भदाणे वय पंचवीस यांचा जुन्या वादातून धारदार शस्त्राने खून करण्यात आला. या प्रकरणी सुफियान अनिस अत्तार वय अठरा आणि विकी बंटी प्रसाद वय वीस या दोघांविरुद्ध अंबड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत, सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मधुकर कड व गुन्हे शोध पथकाने सीसीटीव्हीच्या सहाय्याने आरोपींचा शोध घेऊन सापळा रचत दोन्ही आरोपींना दोन तासात अटक केली. या कामगिरीत पोलीस उपनिरीक्षक नितीन फुलपगारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण रौंदळे, पोलीस निरीक्षक सचिन खैरनार व त्यांच्या पथकातील अधिकारी व अंमलदारांनी महत्त्वाची भूमिका बजावली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदेश पाडवी करीत आहेत.